पंतप्रधान मोदी Jalgaon दौऱ्यावर, लखपती दिदी कार्यक्रमाला लावणार उपस्थिती, तर मोदींच्या दौऱ्यातून महायुती प्रचाराचं रणशिंग फुंकणार. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याला अंबादास दानवेंचा विरोध. संभाजीनगर विमानतळावर दानवेंसह कार्यकर्त्यांकडून मोदींविरोधात घोषणाबाजी. दानवेंना पोलिसांनी घेतलं ताब्यात. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभेआधी अनेक मोठ्या निर्णयांची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर. अतुल बेनके पुन्हा शरद पवारांच्या भेटीला, राजकीय चर्चांना उधाण. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच. 20 जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा, काँग्रेसचा 16 जागांवर तर पवारांचा 7 जागांवर दावा. कोल्हापुरातील बडे नेते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, राजेश क्षीरसागर यांचा दावा, तर कोल्हापुरातून 6 आमदार निवडून आणणार, क्षीरसागर यांच्या दाव्यानं खळबळ. विधानसभेसाठी आदित्य ठाकरेंकडूनही रॅपिड दौरे. संभाजीनगर आणि सिल्लोडमध्ये आज शिवसंकल्प मेळावा. Pune Nashik आत मुसळधार पाऊस सुरू. वाहन जाणाऱ्या गाड्या वाचवण्यासाठी पुणेकरांची धडपड, तर रामकुंडावरील अनेक मंदिरं पाण्याखाली. दडी मारलेल्या पावसानं पुन्हा महाराष्ट्राला जोरदार झोडपलं. पश्चिम महाराष्ट्रासह कोकणाला हवामान विभागाचा अलर्ट. पावसाचा जोर कायम राहणार. पुण्यात PMP बसमध्ये तरुणींची छेडछाड. आरोपींना हटकणाऱ्या नागरिकासह महिला कंडक्टरला मारहाण. येरवडा पोलिसात गुन्हा दाखल.